नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, News&Views मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. साधारणपणे 2 वर्षापूर्वी म्हणजे जून 2022 मध्ये महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक मोठा भूकंप झाला. शिवसेनेमध्ये उभी फूट पडली. एकनाथ शिंदे हे 40 ते 50 आमदार घेऊन बाहेर पडले, थेट मुख्यमंत्री झाले. त्यानंतर वर्ष जातं न जातं तोच राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मोठी उभी फूट पडली. अजित पवार हे 40 आमदारांना घेऊन राष्ट्रवादीमधून बाहेर पडले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्यांच्याकडे राहिला, चिन्ह त्यांच्याकडे राहिलं आणि शरद पवारांकडे पुणेपुरे 8 ते 10 आमदार राहिले. यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणामधून शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि शरद पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष संपल्यात जमा आहे अशी चर्चा सुरू झाली. पण लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर जे धक्कादायक चित्र महाराष्ट्रात दिसलं, 48 पैकी 31 जागा या महाविकास आघाडीच्या पदरात पडल्या. त्यातल्या 8 ते 9 जागा या शरद पवारांच्या पक्षाला मिळाल्या, जवळपास तितक्याच जागा या उद्धव ठाकरे यांच्या गटाला मिळाल्या आणि जवळपास 13 ते 14 जागेवर काँग्रेस विजयी झाला. त्यामुळं महाविकास आघाडीचा कॉन्फिडन्स फुल वाढलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये आता शरद पवार यांच्यापासून दूर गेलेले आणि अजित पवार गटात जाऊन वर्षभरात बऱ्यापैकी आपली कामं करून घेऊन, आपल्या मतदारसंघात निधी आणून, आपल्याला पाहिजे त्या पद्धतीनं पैसे कमावून तृप्त झालेले आमदार आता घर वापसी करण्याच्या मूडमध्ये आहेत. निलेश लंके यांनी लोकसभा निवडणुकीच्या अगोदर शरद पवारांची साथ देण्याचा निर्णय घेतला आणि थेट लोकसभेच्या मैदानात उडी मारली. त्या ठिकाणी शरद पवारांच्या कृपेमुळं किंवा शरद पवारांच्या सहकार्यामुळं, काँग्रेसनं प्रचार केल्यामुळं आणि उबाठा गटानं इमानदारीने प्रचार केल्यामुळं तिथं लंके हे थेट संसदेपर्यंत पोहोचले. लंकेंचं उदाहरण समोर असल्यामुळं आता वल्लभ बेनके हे शरद पवारांना जाऊन भेटलेले आहेत. त्याचसोबत इतरही काही जे आमदार आहेत ते देखील पश्चिम महाराष्ट्रातले शरद पवारांच्या संपर्कात आहेत किंवा त्यांना घर वापसी करायचे आहे. बाबाजानी दुर्राणी हे मराठवाड्यातलं आणि विशेषतः परभणी जिल्ह्यातलं एक मोठं नाव, मुस्लिम समुदायामध्ये वजन असलेला एक माणूस, कायमस्वरूपी विधान परिषद अथवा विधानसभेमध्ये प्रतिनिधित्व करणारे एक व्यक्तिमत्व, मुस्लिमांसोबतच हिंदूमध्ये देखील एक क्रेज असणारं नाव. या व्यक्तीनं शरद पवारांच्या उपस्थितीमध्ये पुन्हा एकदा शरद पवार गटात प्रवेश केला. हे म्हणजे कसं झालंय, ताटातून वाटीत आणि वाटीतून ताटात असा प्रकार मतदारांना तरी आता वाटू लागलेला आहे. परिस्थिती काय आहे नेमकं विधानसभा निवडणुकीच्या अगोदरपर्यंत किंवा विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर अजित पवार हे सत्तेत राहणार का, की सत्ता सोडून परत आपल्या काकांसोबत घर वापसी करणार, अशी देखील चर्चा आता होऊ लागली आहे.
परिस्थिती अशी आहे की लोकसभा निवडणुकीमध्ये अजित पवार गटाची जी साफ धुळधाण झाली, अजित पवारांना स्वतःच्या बायकोला देखील विजयी करता आलं नाही. त्यामुळं त्यांच्या सोबत गेलेले जे आमदार आहेत ते प्रचंड भयग्रस्त झालेले आहेत किंवा त्यांच्यामध्ये एक कुठंतरी धोक्याची घंटा असल्याचं भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आणि त्यामुळं आपण जर का अजित पवार यांच्या सोबत राहिलो तर आपल्याला विजय मिळेल याची खात्री त्यांना राहिलेली नाही. आणि अशा परिस्थितीत एकच नाव महाराष्ट्रामध्ये घेतलं जातं ते म्हणजे शरद पवार, की ज्यांच्या पक्षाकडून उमेदवारी मिळाली म्हणजे विजय नक्की समजला जातोय. आणि त्यामुळंच वल्लभ बेनके असतील, निलेश लंके असतील, बाबाजानी दुर्राणी असतील किंवा नरहरी झिरवळ यांच्यासारखा ज्येष्ठ माणूस असेल, या सगळ्यांनी पुन्हा एकदा बॅक टू पॅव्हेलियनचा नारा दिलाय. आता हे लोक खरोखरच शरद पवारांकडून आल्यानंतर पवार त्यांना उमेदवारी देणार का, की त्यांना विना आट पक्षात घेऊन त्यांच्यावर वेगळी जबाबदारी देणार, अशी देखील चर्चा सुरू झालेली आहे. बीडच्या राजकारणामध्ये एक मोठं नाव असलेले जयदत्त क्षीरसागर यांनी देखील लोकसभा निवडणुकीमध्ये थेट बजरंग सोनवणे या महाविकास आघाडीच्या आणि शरद पवारांच्या उमेदवाराचा प्रचार केला. उघडपणे त्यांनी केलेल्या प्रचारामुळे किंवा त्यांच्या 30-40 हजाराच्या पाठबळामुळे बजरंग सोनवणे हे विजयापर्यंत पोहोचू शकले आणि जयदत्त क्षीरसागर हे देखील शरद पवारांच्या संपर्कात असल्याचं सांगितलं जात आहे. मात्र या प्रत्येकापुढे एकच अट ठेवली जाते आणि ती अट म्हणजे विना शर्त पक्षप्रवेश करावा लागेल. जेव्हा विधानसभा निवडणुकीची तिकीट जाहीर होतील किंवा उमेदवारी जाहीर होईल तेव्हा यातील किती जणांना तिकीट मिळेल आणि किती जणांना बसावं लागेल हे अद्याप पवारांनी गुलदस्त्यात ठेवलेले आहे. काही पत्ते हे पवार नेहमीच आपल्याकडे राखून ठेवतात. त्याच पद्धतीने आता पवारांनी विधानसभा निवडणुकीचा डाव टाकलेला आहे. यामध्ये पुन्हा एकदा महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री व्हावा आणि विशेष करून सुप्रिया सुळेंसारखा एक महिला चेहरा आपल्या लेकीला मुख्यमंत्री पदावर बसवावं ही सुप्त इच्छा पवारांची आहे आणि त्यासाठी पवार हा सगळा आटापिटा करतात असं आज तरी दिसून येते. पण अजित पवारांसोबत वर्षभरापूर्वी सत्तेत सहभागी होऊन सत्तेची फळं चाखून सत्तेतून मोठ्या प्रमाणात कोट्यावधी रुपये, अब्जावधी रुपये कमवल्यानंतर हे आमदार पवारांकडे परत जाऊन कोणत्या तोंडानं मतदारांसमोर जाणार हा देखील एक प्रश्न आहे. निश्चितपणे मतदार हे 1000-500 रुपयाचे मालक असतात. जेव्हा मतदानाच्या 1-2 दिवस अगोदर त्यांना त्यांचे पैसे मिळाले, त्यांना त्यांची पाकिटं मिळाली की ते सर्रास पाहिजे त्याला मतदान करतात, अशी वस्तुस्थिती आजपर्यंत तरी दिसून आली. अशा परिस्थितीमध्ये पवारांच्या नावावरच आपण विजयी होऊ शकतो अशी ज्यांना खात्री आहे किंवा पवार सोबत नसतील आणि पवारांच्या विरोधात जर का आपल्याला उभं राहायची वेळ आली तर आपल्याला पराभव पत्करावा लागेल ही भीती ज्यांच्या मनात असेल असे जवळपास 15 ते 20 आमदार हे अजित पवार गटाला येत्या महिन्या दोन महिन्यामध्ये सोडून स्वगृही परतल्याचं चित्र दिसणार आहे. अशा परिस्थितीत अजित पवार हे तरी आपल्या आमदारांसोबत सत्तेत कायम राहणार का, की ते देखील पहाटेच्या शपथविधीसारखं पुन्हा परत यू टर्न घेऊन आपल्या काकांसोबत खांद्याला खांदा लावून महायुतीच्या विरोधात प्रचारात राळ उठवणार, हे येणारा काळच ठरवेल. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.